हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आमची तयारी चालू आहे गावाला जाण्यासाठी. तर हे बघा, हे कपडे वगैरे काढलेले मी, ही बॅग वगैरे. आणि मी गावाला जाताना बरोबर काय काय घेते हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग दाखव. तर हे सगळे कपडे, ही एक बॅग घ्यायची आणि ही एक बॅग, बाकीचे हे कपडे आहेत प्रेस करायचे. काही कपडे मी प्रेस केले, काही कपडे प्रेस करायचे बाकी आहे, काही कपडे मी बॅगमध्ये भरले आणि काही भरायचे बाकी आहेत. कुठे जायचं म्हटलं म्हणजे एक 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 तयारी असते. आता मी कपडे तर आपण सगळे बरोबर घेतोच, त्याबद्दल काही वाद नाही. त्या व्यतिरिक्त मी काय घेते हे मी तुम्हाला दाखवते. तर मी आहे घेतलेला हा एक बॉक्स, प्लास्टिकचा बॉक्स आहे झाकणाचा, म्हणजे त्याच्यातून वस्तू वगैरे काही पडणार नाही असा. तर मग याच्यामध्ये मी वस्तू काय काय घेते ते बघा. तर मी घेतलं आहे कोलगेट, कारण कुठे पण गेलो म्हटलं म्हणजे कोलगेट हे गरजेचं असतं दात घासण्यासाठी. तर मी घेतलं आहे हे आता कोलगेट. त्याच्यानंतर घेते मी एक साबण, कारण तिथे मुक्काम करायचा म्हटला म्हणजे आपल्याला साबण, कोलगेट ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या घ्याव्याच लागतात. त्याच्यानंतर घेते आहे मी क्रीम. त्याच्यानंतर हात धुण्यासाठी हे Soap स्ट्रिप्स. त्याच्यानंतर घेत आहे हे तेलाची एक छोटीशी बॉटल. त्याच्यानंतर हे घेत आहे पावडरचा एक डब्बा. आणि आम्ही ज्या ठिकाणी जातोय म्हणजे आम्ही कोणाच्या घरी जात नाही, एकदम सुंदर असं ठिकाण आहे. त्याचा व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, नंतर टाकणार आहे की आम्ही कुठे फिरलो, काय फिरलो, सगळा Vlog मी पूर्ण टाकणार आहे. तर मग तिथे जायचं म्हटलं आम्हाला 1-2 दिवस मुक्काम करायचा आहे, तर मग त्याच्यासाठी लागणार आहे कपड्यांचा हा साबणसुद्धा, त्याच्यामुळे मी साबणसुद्धा घेत आहे.
आणि डेटॉलची ही एक बॉटल, कारण मला लागतेच डेटॉलची बॉटल बऱ्याच ठिकाणी, त्याच्यामुळे मी ही बॉटलसुद्धा घेते बरोबर. त्याच्यानंतर मी घेत आहे झेंडू बाम, कारण आपण कुठे पण फिरायला गेलो की खूप चालतो आणि चालून चालून अक्षरशः पाय दुखायला लागतात, त्याच्यामुळे किंवा डोकं दुखायला लागतं उन्हामध्ये फिरलो तर. एक झेंडू बाम पण घेतला आहे मी. आणि गोळ्या वगैरे पण घेणार आहे, पॅरासिटेमॉल वगैरेच्या अशा. आणि त्याच्यानंतर मी घेतले हे दोन कंगवे. तर गावाला जायच्या वेळेस मी ही सगळी अशी तयारी करते, हे सगळं बरोबर घेतच असते. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काही जर आठवलं मला तर मी त्यात अजून ॲड करेल. ऐन वेळेस आठवतं म्हणजे कुठे जायच्या टायमाला की अरे आपल्याला हे घ्यायचं आहे, हे घेऊया असं आठवतं आणि मग ऐन टायमावर कुठलीही एखादी वस्तू घेतली जाते. पण एवढं मी सगळं कंपल्सरी घेतेच कुठेही गावाला जायचं म्हटलं म्हणजे कुठे Trip ला वगैरे. आणि म्हणजे आपण जर पाहुणे म्हणून कोणाच्या घरी गेलो तर मग हे सगळं घ्यायची एवढी गरज पडत नाही. अर्थात तिथे कंगवे असतात, साबण असतात, कोलगेट असतं, त्याच्यामुळे हे सगळं घ्यायची काही गरज पडतच नाही आपल्याला. पण मग कुठे फिरण्यासाठी जातो आपण पर्यटन स्थळ वगैरे, तर मग तिथे आपल्याला हे सगळं गरजेचं असतंच, हे घ्यावं लागतं. काही ठिकाणी मिळतं, काही ठिकाणी मिळत नाही, त्याच्यामुळे मग आपला वस्तू आपल्याबरोबर असली तर मग टेन्शन नाही राहत. तर एवढं सगळं साहित्य मी घेतलं आहे बरोबर. हे सगळं पॅक केल्यानंतर मला परत आठवलं की अरे आपल्याला ब्रश पण घ्यायचे आहेत. आणि मग मी आता हे ब्रश पण करते ॲड त्यात. म्हणजे मी एक पर्स घेणार आहे, त्या पर्समध्ये हे ब्रश ठेवेल, कारण याच्यात हे बसणार नाही, जागा पण नाही आहे तेवढी. आणि त्याच्यानंतर अर्थातच आरसा, तर हा मी घेते आहे आणि हा पण यात बसणार नाही बहुतेक, त्याला मी माझ्या पर्समध्ये ॲड करेल. आणि हा एक डिओ, हा पण मी ॲड केला आहे. अशाच वस्तू मी विसरून जाते बऱ्याच वेळेस आणि मग नंतर आठवतं की आता व्हिडिओ झाला थोडासा आणि मग नंतर आठवलं की अरे हां हे पण घ्यायचं आहे म्हणून मग मी आता हे सगळ्या वस्तू यात ॲड केल्या आहेत. त्या अर्थात मी पर्समध्ये ठेवेल बाकीच्या, कारण यात त्या बसणार नाही. त्याचबरोबर आपले बरेच असं काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, मोबाईलचं चार्जर वगैरे असं भरपूर अशा छोट्या गोष्टी असतात, त्या ऐन वेळेस त्या आठवतात तेव्हा मी त्या ॲड करते. त्याच्यानंतर अजून क्लचर वगैरे आहे आपल्या केसांना लावायच्या पिना वगैरे असतात, छोट्या टाचन पिना वगैरे असतात, त्या सगळ्या मी अजून ॲड करणार आहे. अर्थात त्या पर्समध्येच घेणार आहेत. पर्समधल्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी घेणार आहेत. आणि दुसरं गोष्ट म्हटलं म्हणजे लेडीजच्या थोड्याशा मेकअपच्या वस्तू असतात, लिपस्टिक म्हणा वगैरे वगैरे असं काहीतरी असतंच, तर त्या पण मी अजून ॲड करणार आहे त्या पर्समध्ये. तर मी बाहेर गावाला जाताना एवढी सगळी अशी तयारी करते. तर तुम्हाला कसं वाटला माझा हा व्हिडिओ हे मला नक्की सांगा. तर एवढ्या सगळ्या वस्तू मी बरोबर घेत असते आणि ऐनवेळेस बऱ्याच गोष्टी आठवतात मला, त्याही मी घेते. मी एक सुरीसुद्धा बरोबर घेत असते, कारण आपण जर काही बाहेर फ्रूट वगैरे घेतले तर मग ते कापायचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मी ही एक पॅक असणारी सुरी घेते की जी कशाला लागणार पण नाही आणि ओपन पण करता येते. आणि त्याच्यानंतर मी घेते एक सुई दोरासुद्धा घेते, कारण एक वेळेस असाच प्रॉब्लेम आला होता, मी बाहेर गावाला गेलो आणि माझ्या मिस्टरांच्या शर्टाचं बटन तुटलं आणि खूप मोठा प्रॉब्लेम आला. तर मग तेव्हापासून मी सुई दोरासुद्धा बरोबर घ्यायला सुरू केलं आहे की कुठे काही प्रॉब्लेम आला तर मग आपल्याला ते कामात येतं. त्याच्यामुळे मी कुठे बाहेर 2-3 दिवसाची जर Trip असली तर मग एवढ्या सगळ्या वस्तू मी घेतच असते बरोबर. तर माझी बरीच अशी तयारी झालेली आहे. माझे बाकीचे कपडे प्रेस करायचे बाकी, लाईट चालली गेली, त्याच्यामुळे मग मी एक व्हिडिओ बनवला, तो आधी टाकला आहे. लाईट गेल्यानंतर खूप टेन्शन आलं होतं, म्हटलं चला मग तोपर्यंत एखादा व्हिडिओ बनवूया. आणि बॅग वगैरे पॅक करायची बाकी आहे. ही कपड्यांसाठी बॅग घेते मी छान, आणि याच्यात सगळे कपडे बसणार आहेत. आणि दुसरी बॅग घेते मी ही छोटीशी. ही बॅग याच्यासाठी घेते की याच्यात पाण्याची बॉटल, काही खाण्यापिण्याचे साहित्य म्हणजे मुरमुरे वगैरे. शक्यतो आम्ही बाहेरचं काही तेलकट वगैरे घेत नाही, शक्यतो तेलकट घ्यायचं टाळतोच. पण बऱ्याच आपल्या खाण्याच्या काही वस्तू असल्याबरोबर तर मग टेन्शन नाही राहत. म्हणजे चिवडा वगैरे बनवला आहे मी, तो घेणार आहे बरोबर. आणि काही अजून काही आठवलं तर त्या गोष्टी घेईल मी. तर ऐन वेळेस आठवतं मला. तर एवढं सगळं मी बाहेर जाताना आम्ही सगळं बरोबर घेतो. आणि अर्थातच सगळे कपडे प्रेस केलेले. अजून काही आठवलं तर मी ॲड करेल त्याच्यात. तर बाहेर जाताना मी काय काय बरोबर घेते हे तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. आणि आम्ही आता कुठे चाललो आहे, कुठे गेलो, काय बघितलं, काय मी सगळं तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. येणारे पुढचे व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे तुमच्यासाठी आणि सगळे व्हिडिओ नक्की बघा.